नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण चौथे अर्थनियोजन यावर आधारित सराव संच 4.3 यामधील उदाहरणे आजच्या या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक पहिला बघा काय आहे, पुढील तक्ता योग्य संख्या किंवा शब्द लिहून पूर्ण करा. जसं आपण आता हा सराव संच शेअर्सवरती आधारित आहे. याआधी आपण शेअर्स हा घटक या धड्यातला शिकलेलो आहोत. मग त्यावरती आता दर्शनी किंमत, मूल्य प्रकार, बाजारभाव हे सगळं तुम्ही त्या घटकामध्ये अभ्यासलेलं आहे. तेच तुम्हाला या प्रश्नात त्यांनी विचारलेलं आहे. मग आता इथे जिथे तुम्हाला गाळलेल्या जागा तुमच्या पुस्तकातही दिसतील आणि या प्रश्नात दिसतील तिथे तुम्हाला काय करायचं आहे, त्या संख्या आणि शब्द लिहून ते पूर्ण करायचं आहे. मग तिथे आपण ते पूर्ण केलेलं आहे. या आता दर्शनी किंमत जर 100 रुपये असेल तर मूल्य प्रकार काय आहे, सममूल्य असतो. बाजारभाव 100 रुपयाचा असतो. दर्शनी किंमत जर 75 रुपये तर अधिमूल्य किती असतं, 500 रुपये आणि बाजारभाव 575 रुपये. दर्शनी किंमत 10 रुपये जर असेल तर अवमूल्य रुपये किती असतं, 5 रुपये आणि बाजारभाव पण असतो 5 रुपये. याप्रमाणे आपण हे प्रश्न पूर्ण केलेला आहे जसं आपल्या पुस्तकात दिला आहे त्याप्रमाणे. आता इथे प्रश्न क्रमांक 2 बघा काय आहे, बाजारभाव 80 रुपये होता तेव्हा अमोलने 100 रुपये दर्शनी किमतीचे 50 शेअर्स विकत घेतले. त्यावर्षी कंपनीने 20% लाभांश दिला तर गुंतवणुकीवर मिळालेला परताव्याचा दर काढा. आता एका शेअरची दर्शनी किंमत इथे त्यांनी आपल्याला 100 रुपये सांगितलेली आहे आणि बाजारभाव किती सांगितला, 80 रुपये. मग 50 शेअर्सची किंमत किती होणार आहे, बाजारभाव जर 80 रुपये म्हटला तर 50 म्हणजे 80 गुणिले 50 म्हणजे 400 रुपये. मग आता इथे एकूण गुंतवणूक, मग एका शेअरची किंमत किती आहे, 100 रुपये. मग असे जर 50 शेअर्स आपण 80 रुपये या किमतीने घेतले तर आपल्याला 4000 रुपये ही काय होते, गुंतवणूक होते. आणि त्याचा लाभांशाचा दर किती आहे, 20%. त्या 4000वरती 20% लाभांश. मग दर्शनी किंमत आता एका शेअरवरील लाभांश दर्शनी किंमत किती असणार आहे गुणिले दर, असं जर आपल्याला काढायचं असेल 100 रुपये किमतीचा एक शेअर आहे तो दर्शनी किंमत, तर 100 गुणिले 20 छेद 100, कारण 20% म्हटलं, मग 20 रुपये लाभांश येणार आहे एका शेअरवरती इथे आपल्याला. मग 50 शेअरवरती किती येणार आहे, तर 20 गुणिले 50 म्हणजे 1000 रुपये. आणि परताव्याचा दर किती असणार आहे, एकूण परतावा गुणिले 100 छेद एकूण गुंतवणूक म्हणजे 1000 गुणिले 100 छेद 4000, मग हे सोडवल्यावरती आपल्याला परताव्याचा दर किती मिळतोय? 25%. प्रश्न क्रमांक 3 बघा. जोसेफ यांनी खालीलप्रमाणे शेअर्समध्ये गुंतवणूक केली तर त्यांनी केलेली एकूण गुंतवणूक काढा. आता कंपनी एमध्ये त्यांनी दर्शनी किंमत 2 रुपये घेऊन अधिमूल्य 18 रुपये असलेले 200 शेअर्स खरेदी केले आणि कंपनी बीमध्ये त्यांनी 500 रुपये असलेले 45 रुपये, बाजारभाव 500 रुपये असलेले 45 शेअर्स खरेदी केले आणि कंपनी सीमध्ये बाजारभाव 10,540 रुपये असणारा एक शेअर खरेदी केला. मग आता कंपनी एसाठी एका शेअरची दर्शनी किंमत किती आहे? 2 रुपये आहे आणि त्याच्यावरचं अधिमूल्य किती आहे? 18 रुपये आहे. मग एका शेअरचा बाजारभाव किती असणार आहे? दर्शनी किंमत अधिक अधिमूल्य, 2 अधिक 18 म्हणजे 20 रुपये. असे त्यांनी किती शेअर खरेदी केले? 200 शेअर खरेदी केले. मग 200 शेअरचा बाजारभाव जर काढायचा असेल तर 20 गुणिले 200 बरोबर 4000 रुपये. म्हणजे कंपनी एमधली त्यांची गुंतवणूक किती झाली? 4000 रुपये. आता कंपनी बीसाठी त्यांनी काय केलेलं आहे की एका शेअरचा बाजारभाव 500 रुपये आहे असे त्यांनी 45 शेअर घेतले. मग 45 गुणिले 500 बरोबर 22,500 रुपये. म्हणजे कंपनी बीमधली गुंतवणूक किती आहे त्यांची? 22,500. आणि जी कंपनी सी आहे त्याच्यामध्ये त्यांनी एकच शेअर घेतला. एका शेअरचा बाजारभाव 10,500 आणि तो तेवढा एकच शेअर घेतला. मग त्यांची पूर्ण गुंतवणूक किती झाली ह्यात? मग ह्या तीनही ठिकाणच्या गुंतवणुकींची बेरीज जेव्हा आपण करतो तेव्हा ती आपल्याला मिळते 37,000 रुपये. एकूण त्यांनी पूर्ण गुंतवणूक शेअर्समध्ये केलेली आहे. आता हा प्रश्न क्रमांक 4 बघा इथे पुढे. श्रीमती देशपांडे यांनी 20,000 रुपये गुंतवून 5 रुपये दर्शनी किमतीचे शेअर्स 20 रुपये अधिमूल्य देऊन घेतले तर त्यांना किती शेअर्स मिळतील? आता एका शेअरची किंमत किती आहे? दर्शनी किंमत ती आहे 5 रुपये आणि एका शेअरवरचं अधिमूल्य किती आहे? 20 रुपये. मग ती अधिमूल्य जर एका शेअरचा बाजारभाव आपल्याला काढायचा ठरला तर अधिमूल्य आणि दर्शनी किंमत यांची जर बेरीज केली तर आपल्याला किती मिळतात? 5 अधिक 20 म्हणजे 25 रुपये. मग एकूण गुंतवणूक त्यांनी किती केलेली आहे? 20,000 रुपयांची. मग शेअर्सची संख्या जर आपल्याला काढायची आहे तर मग एकूण गुंतवणूक छेद एका शेअरमधील गुंतवणूक म्हणजे बाजारभाव, एका शेअरचा बाजारभाव छेदामध्ये. मग एका शेअरचा बाजारभाव किती आहे? 25 रुपये, आपण आत्ताच काढला. मग 20,000 छेद 25 बरोबर 800 रुपये. म्हणजे असे त्यांना किती शेअर्स मिळणार आहेत? 800 शेअर्स मिळणार आहेत 20,000 रुपये गुंतवल्यावर.